खूप ऊन आहे. हाय, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो आणि दादांनो. तर तर सगळ्यात प्रथम सगळ्यांना सॉरी. तर सॉरी कशाबद्दल तुम्ही म्हणताल, तर काय झालं, व्हिडिओ आलाय बघा, तर त्याच्यामध्ये ना माझ्याकडून चुकून आहे ना औरंगाबाद असं म्हटलं गेलं. तर सगळ्यात प्रथम सगळ्यांना सॉरी. आणि काय आता माझ्याकडून चुकून झालं, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सॉरी म्हणते. कारण की ना आता औरंगाबादच्या ऐवजी आपलं संभाजीनगर असं नाव दिलेलं आहे, पण माझ्याकडून चुकून झालं बघा. तर सगळ्यांना आहे ना मनापासून सॉरी म्हणते मी आणि कळकळून, कारण की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी एक मराठी असून पण माझ्या तोंडामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या ऐवजी औरंगाबाद हे नाव आले. तर खरंच मला खूप वाईट वाटलं. म्हणजे कमेंट पण वाचली, एका ताईंनी मला कमेंट केली का वहिनी आता औरंगाबाद नका म्हणू, संभाजीनगर म्हणा. तर ताई सॉरी, इथून पुढं नाही म्हणणार औरंगाबाद, आता छत्रपती शिवाजी संभाजीनगर हेच नाव दिलेलं आहे आणि मी पण ते म्हणत जात जाईल. तर बघा आपल्या या कुरडाया आहेत, आपण घातल्या त्या, मी त्याचा व्हिडिओ नाही बनवला कारण मला टाईमच नाही भेटला त्या दिवशी, खूप धावपळ होती. आणि वाळल्यात बघा कुरडाया अशा एकदम पांढऱ्या झाल्यात. लय ऊन आहे त्याच्यामुळं व्हिडिओ थोडासा स्पष्ट नाही दिसणार. आपला फोन पण जराशी हलकाची, म्हणजे काय असा हे नाही, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये व्हिडिओ एवढे भारी नाही येते. तर बघा मी परत तुमची सगळ्यांची माफी मागते. तर बघा वैशालताईच्या पण त्या दोन घमिले भरलेत कुरडायाच्या, पिशीत भरीत आहेत त्या. आता आम्हाला दोघींना जायचं आहे कांदे काटायला. वैशालताईची इथंच मी घातल्या कुरडाया. बघा इथं या कुरडाया आहेत, मला ह्या पलटी करून टाकायच्यात, काल नाही केल्या. तर बघा आणि इकडे आहे ना तुम्हाला सांगते बिबड्या पण बनवलेल्या आहेत. हे बघा वैशालताईंनी हळद काढून वाळाय घातलेली आहे. कोणाला हळद पाहिजे नसेल तर सांगा, भेटन तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. बघा इथं पापड्या ह्या केल्यात, काय म्हणतात हो त्याला, पिवड्या का बेवड्या? तर याला बेवड्या नाही म्हणत, बिबड्या असं म्हणतात. तर बघा ह्या अशा आम्ही केल्यात काल, आम्ही कुरडाया झाल्यावरती ह्या पण केल्या. बघा उलथा त्या चिकटले नाही साडीला, छान मस्त झाल्यात. तुम्ही या खायला, छान झाल्यात.
हम्म, मस्त लागतात भाजून तर लय भारी लागतात खायला. पहिले लोक करायचे, आता काय कोण करीत नाही, माहीत पण नसन काहींना अशा बिबड्या करतात म्हणून. तर बघा कोणाला कुरडाया करून पाहिजे ना असेल तर वैशालताई बनवून देतात. मी काय त्यांच्या बनवाय नव्हत्या टाकल्या, आम्ही सावडी वावडीवर या कुरडाया केलेल्या आहेत. आज त्यांना परत दळायला जायचंय त्यांच्या मुलीसाठी, त्यांनी परत भिजायला घातले. पण त्या अशा ऑर्डर पण घेतात कुरडाया करायच्या. तुम्हाला कोणाला जर करायच्या असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी त्यांचा नंबर देईन तुम्हाला. तर बघा हे आपल्या अशा कुरडाया झालेल्या आहेत. बघा बघा कुरडाया खूप छान झाल्यात. तळून नाही पाहिल्या, आज संध्याकाळी घरी नेऊन आपण तळून पण बघू. कुरडाया ह्या सगळ्या उलट्या करून झाल्यात. आता आपण करू बिबड्या. तर बघा ह्या बिबड्या आता मी उलट्या करून घेते, म्हणजे त्या कडक वाळतील, म्हणजे वाळून झालं म्हणजे आपल्याला त्या नेऊन वाळ पूर्ण अशा वाळल्या का मग ते आपल्याला भाजून खाता येते. तर मी आता ह्या उलट्या करून घेते. चिकटल्यात त्या बघा, काही काही चिकटल्यात खाली, पाणी मारलं होतं तरी पण घालताना. हे बघा. तर बघा एवढ्या आपल्या कुरडाया झाल्या दोन पायल्याच्या आणि ह्या बिबड्या पण आहेत. तर आता ह्या कुरडाया आहेत बघा अशा मस्त वाळल्यात खडंग. आता मी ह्या तळून बघते, तुम्हाला दाखवते कशा फुलात्यात. तर खूप छान आहे हो का. दोन तीन तळून बघते कशा लागत्यात कशा नाही. आणि बिबड्या तर दादानी खायला चालू केल्या, त्यांनी भाजली पण होती, लय भारी झाल्या म्हणला. तर चला तर बघा आता आपल्याला ह्या कुरडाया तळायच्या आहेत. बघा एकदम पांढऱ्या फॅक झाल्यात. आपण याच्यामध्ये शाबूस तांदूळ घातला होता त्याच्यामुळं ते एकदम पांढऱ्या पण झालेल्या आहेत बघा. लय नाही थोडाच घातला होता बघा, आणि खडंग वाळलेले आहेत. तर आता ह्या आपण तळून बघू. म्हणलं चला तुम्हाला तुमच्या संग शेअर करावा ह्या कशा झाल्यात कशा नाही, आणि तळल्यावरती ना कशा किती पांढऱ्या होत्यात आणि किती भारी लागत्यात. तर मी आता हे तळते. तेल ठेवले बघा मी तापायला आणि मग तळून घेते. कारण तुम्हाला म्हणलं होतं मी ना आम्ही कांदे काटायला जाणार होतो, मग कांदे काटायला गेले दिवसभर इतकं ऊन होतं ना, त्या उन्हाने ना असं म्हणजे एकदम असं घामाने असं एकदम कसं तरी झालं होतं. तर मग म्हणलं आधी पहिल्यांदा फ्रेश व्हावा, मग मी फ्रेश झाले आणि मग म्हणलं चला आता आहे ना कुरड्या तळून घेऊ आपण. तर आता मी तळते. तेल तापाय ठेवलेलं आहे बघते तापलं काय. आणि तर पुन्हा एकदा तुम्हाला सॉरी म्हणते, कारण का ते औरंगाबाद हा शब्द वापरल्यामुळं मला पण खरंच खूप रुखरुख वाटली.
तर आता आपण आहे ना, मी प्रयत्न करीन, म्हणजे प्रयत्न म्हणजे ना मी म्हणनच का आता औरंगाबादचं अजिबात नाव घ्यायचं नाही, आपण संभा छत्रपती संभाजीनगरच असंच नाव द्यायचं आहे. तर मी पण तेच म्हणन आणि तुम्ही पण सगळ्यांनी तेच म्हणा. तर आपण एक मराठी माणूस असल्यामुळं आपण तरी निदान हे लक्षात ठेवायला पाहिजे. पण माझ्याकडून चुकून औरंगाबाद हे नाव आलं तर जाऊ द्या, त्यासाठी मी तुम्हाला परत मनापासून सॉरी म्हणते. तर चला, तेल तापलंय आपलं, मी कुरडई तळून घेते बघा. परत एकदा बघते तापलंय का, तर बघा, तर आपलं तेल तापलेलं आहे आता. मी पटक्यास घेते हे करून आणि तुम्हाला दाखवते कुरडई कशी तळते. तेल थोडं टाकलंय कारण दोन तीनच तळायच्या होत्या, त्याच्यामुळे मग थोड्याच टाकल्या. म्हणलं तळून तर बघू किती मस्त आहे बघा, किती फुलली, इतकी छान फुलली बघा, इतकी मस्त झाली बघा ही, आणि मोठी पण झाली बघा. काढून घेते. अजून शेवाया नाही करणार कारण गेल्या वर्षी ना एक डबा तसाची पोरांनी खाल्ल्याच नाही त्या शेवाया. शेवाया कुणी खातच नाही आमच्या घरामध्ये जास्त करून, त्याच्यामुळे मी यंदा शेवायाच नाही करणार. अजून वडे पण नाही तोडले, वडे पण तोडायचे इथं कारण डाळीच नव्हत्या, आणल्या नव्हत्या. तर डाळी आणल्यावरती आपण त्या पण घेऊ मस्तपैकी करून. आता उद्या परत पुसा आजीच्या घालायच्यात कुरडाया आणि मग परादेशी नंदा मावशीचे वडे तोडायचे. एक एक जणीचं एक एक करून घ्यायचं, एकमेकीला मदत केली म्हणजे कसं पटक्यास होतं हे वाळण तळण उन्हाळ्याचं, तर मस्तपैकी होतं. तर बघा मी कुरडई तळून घेतली, इतकी छान आणि इतकी मस्त तळती बघा, आणि एकदम अशा पांढऱ्या फॅक झाल्यात, खायला पण खूप छान लागतात. म्हणजे मी खाऊन नाही पाहिल्या पण छान लागनच. बघा तळून घेतल्या, खूप छान झाल्या. तेल थोडं कमी होतं त्याच्यामुळे ही कुरडई थोडीशी अशी हे झाली बघा. तर बघा ह्या कुरडया किती छान झाल्यात आणि किती पांढऱ्या झाल्यात. तर तुम्ही पण करा. आणि म्हणजे आदनामध्ये आपण जेव्हा चीक हाटतो का त्याच्या अगोदर आपण शाबूस तांदूळ घालायचा बघा, इतका छान होतो ना, एकदम पांढरा कलर येतो आणि खायला पण लय भारी लागतंय, मस्त लागतंय. तर आहे ना, तर शाबूस तांदूळ भिजाय घालायचा संध्याकाळीचा आणि सकाळचं पाण्याला उकळी आली का त्या उकळीमध्ये टाकायचा, मग लय छान होत्यात. तर बघा मी खाऊन पण बघते, हम्म मस्त झाल्यात. तुम्ही पण नक्की बनवा बरं का, भारी झाल्यात मस्त. सगळं हे ना वैशालताईने खरंच चिकले भारी हाटला बरं का. आमच्या वैशालताईंना एकदम भारी चिक हाटता येतो.
पुन्हा एकदा सगळ्यांना सॉरी. तर चला, भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.